विहिरीत ट्रॅक्टर पडून दोघही युवकांचा ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू. नवापूर तालुक्यातील गताडी शिवारातील धरणाजवळ शेतात विहिरीचं खोदकाम करत असताना ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटून विहिरीत पडले. या अपघातात ट्रॅक्टर चालक व त्याचा मित्र यांचा विहिरीत ट्रॅक्टर खाली दाबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील वागदी गावातील विश्वास जोगू गावित वय तेवीस राहणार हळदाणी हा त्याचा मित्र कृष्णा काशीराम गावित वय तेहतीस राहणार वागदी या सोबत घेऊन गताडी शिवारातील धरणाजवळ ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठच्या सहाय्याने विहिरीचे खोदकाम करीत असताना चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर खोल विहिरीत पडून चालक विश्वास गावित आणि त्यांचा मित्र कृष्णा गावित या दोघांचा ट्रॅक्टरच्या खाली दबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास सदरची घटना घडली. स्थानिक ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवित दोघं युवकांचा मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती कळल्यानंतर घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र सावळे, पोलीस शिपाई अनिल राठोड, विजय चौधरी, दिनेश पाडवी, निखिल ठाकरे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोघंही युवकांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रात्री उशिरापर्यंत आणण्यात आले. दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी नऊच्या सुमारास डॉक्टर प्रमोद वळवी यांनी दोघंही युवकांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.